नमस्कार. आकाशसमोर यशपाल दारूच्या नशेत काहीतरी बरळत असतो आणि हे रागिणीने पाहिलेलं असतं. रागिणीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. रागिणी चांगलीच हादरलेली असते. आता काय करावं तेच रागिणीला कळत नसतं. त्यावेळेला रागिणी स्वतःशीच बोलते, वाट लागली. तेवढ्यात मात्र रागिणी मुद्दामून यशपालच्या समोर येते आणि यशपालला बोलते, तुला किती वेळा सांगितलं दारू पिऊन येत जाऊ नकोस म्हणून, तरीसुद्धा तू दारू पिऊन आलास. अरे तुझी लायकी तरी आहे का? किती वेळा सांगितलंय तुला, असं नको वागूस. इथे सगळी लोकं सभ्य राहतात, तरीसुद्धा तुझं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. तू असं का वागलास? तुला मी या घरात राहतानाच सांगितलं होतं दारू प्यायची नाही. तेव्हा लगेच ती यशपालच्या जिंजा उपटत त्याला घेऊन जाते. त्यावेळेला आकाश स्वतःशीच हसतो आणि म्हणतो, रागिणी आत्या, रागिणी आत्या, किती नाटकं करशील अजून? किती नाटकं करायची आहेत तेवढी कर, पण एक गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू माझ्या वाटेला जाऊ शकत नाहीस आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करू शकत नाही म्हणजे नाही. आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आणि त्याशिवाय तू गप्प राहायचं नाहीस. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते आणि रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी इकडे यशपालच्या सटासट कानाखाली मारते आणि यशपालला बोलते, कुणी सांगितलं होतं तुला नसत्या उठाठेवी करायला? अरे जरा तरी लाज बाळगायची ना. असं वागताना तुला काहीच कसं वाटलं नाही? मुळात मला तुझ्याकडून कसली अपेक्षाच नाही म्हणा, पण जरा तरी जरा तरी नीट वागत जा. तुझं हे वागणं मला खरंच खूपच जिव्हारी लागतं. काय करावं तेच समजत नाही. अरे जरा तरी नीट विचार कर ना. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडलेली असते. तर इकडे आकाश भूमीला बोलतो, भूमी काही एक काळजी करू नकोस, आता दिवस आपले आहेत आणि लवकरच रागिणी पटवर्धन या घराबाहेर असेल, कदाचित या शहरातच नसेल. तेव्हा मात्र भूमी बोलते, आकाश अरे काय बोलतोयस तू? खरंच आकाश मला तुझ्या बोलण्याचा अर्थच कळत नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी तुला काळजी करायची गरजच नाही. एकच गोष्ट लक्षात ठेव भूमी, आता लवकरात लवकर सगळं काही नीट होणार आणि एकदा जर का सगळं काही नीट झालं की रागिणी पटवर्धन कायमची या घरातून निघून जाणार. तुला काळजी करायची गरजच नाही आहे. आता तू फक्त एक गोष्ट कायम लक्षात ठेवायची, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करते. रागिणीला खूपच राग आलेला असतो. इकडे मात्र आकाशने एक फोन केलेला असतो आणि आकाश फोनवरून बोलतो, तुझी यायची वेळ झाली, काही झालं तरीसुद्धा तुझी यायची आता वेळ झाली, लवकरात लवकर ये, लवकरात लवकर नीट काय तो विचार कर, प्लीज ये लवकरात लवकर. तेव्हा मात्र यशपाल आकाशचं बोलणं ऐकत असतो. त्यावेळेला आकाश यशपालच्या जवळ जातो आणि यशपालला म्हणतो, माझं बोलणं ऐकतोस आणि तेही चोरून, तुझी इथे यायची हिंमतच कशी काय झाली? तेव्हा मात्र यशपाल दारूच्या नशेत असतो आणि त्याला काहीच कळत नसतं. रागिणीच्या न कळत तो तिथना बाहेर पडलेला असतो. इकडे सकाळी सकाळी रागिणी हॉलमध्ये बसलेली असते. तेवढ्यात रागिणीच्या डोक्यावर बंदूक रोखली जाते. तेव्हा रागिणी खूपच घाबरते. रागिणीला काय करावं तेच कळत नाही. रागिणी खूपच चिडलेली असते. त्यावेळेला लगेच रागिणी मोठ्याने बोलते, कोण आहे? कुणी धरली माझ्या डोक्यावरती बंदूक? कुणाची हिंमत झाली माझ्या डोक्यावरती बंदूक धरायची? तेव्हा मात्र रागिणी खूप चिडलेली असते आणि रागिणीला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, कोण आहे कोण? तेव्हा रागिणी पाठी वळून बघते. तेव्हा मात्र अभिजीत मोठ्याने बोलतो, तुझा कर्दनकाळ आलाय, तुला कायमचं वर पोचवायला. खरं सांगायचं तर आई आहेस, पण आई म्हणण्याच्या लायकीची नाहीस. तुझं थोबाडसुद्धा बघायची इच्छा नाही मला, आणि मला तर आता तुझं तोंडसुद्धा बघायचं नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला रागिणीचे धाबेच दणाणतात. रागिणी स्वतःशीच बोलते, काय चाललंय तेच मला कळत नाही. आता मात्र लवकरात लवकर, खरं सांगायचं तर तुला मी आता संपवणारच.
काम.
तेव्हा मात्र रागिणी बोलते, अभिजीत, अभिजीत, अरे असं काय करतोस? अभिजीत, तू माझा गुणी मुलगा आहेस, तुझ्या आईचा लाडका मुलगा आहेस. त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, स्वतःच्या मुलाचा गळा पदराने आवळताना तुझा तो लाडका मुलगा कुठे गेला होता? तुझ्यातली आई कुठे गेली होती? तुझ्यातली आई तेव्हा प्रॉपर्टी शोधत होती, प्रॉपर्टीसाठी स्वतःच्या मुलाचा जीव घेत होती. रागिणी पटवर्धन, तुझ्यासारख्या कैदासिनीला मी कधीच सोडणार नाही. आणि तेवढ्यात मात्र तिथे आकाश येतो आणि आकाश मोठ्याने बोलतो, रागिणी पटवर्धन, कसा वाटला माझा मास्टर माइंड प्लॅन? अगं तू माझ्यापेक्षा कितीही पुढे जाण्याचा प्रयत्न कर, पण माझा तुझ्यावरती विश्वास नव्हता बरं का. तुझ्या प्रत्येक गोष्टीवरती माझं लक्ष होतं, तुझ्या प्रत्येक हालचालीवरती माझं लक्ष होतं. तू काय करतेस काय नाही मला सगळं काही कळत होतं. मी काही शांत नव्हते. एक गोष्ट लक्षात ठेवायची रागिणी पटवर्धन, तुला कशी अद्दल घडवायची ना ते मला सुद्धा कळतच होतं, पण मी मात्र गप्प होतो, कारण मला तुला रंगेहात पकडायची होती.
पण आता मात्र काहीही झालं तरीसुद्धा मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र रागिणी आकाशचे पाय धरते आणि आकाशला बोलते, आकाश सॉरी, आकाश प्लीज मला माफ कर, आकाश सॉरी. त्यावेळेला लगेच आकाश बोलतो, माफ आणि तुला शक्य नाही, तुला माफ करण्याचा प्रश्नच नाही. तू कितीही काही कर तरीसुद्धा मी तुला माफ नाही करू शकत. तुला तर मी धडा शिकवणारच. तेव्हा मात्र खूपच राग रागिणीला आलेला असतो. त्यावेळेला लगेच भूमी बोलते, आकाश अरे अभिजीत जिवंत होते हे जर का तुला माहिती होतं तर तू आम्हाला का सांगितलं नाहीस? तेव्हा लगेच आकाश बोलतो, भूमी मला फक्त योग्य वेळ पाहिजे होती आणि ती योग्य वेळ आत्ता आली. भूमी खरं सांगू का, मला या रागिणी पटवर्धनचा चेहरा सर्वांसमोर आणायचा होता, पण तो असा नाही तर तिची लायकी दाखवून. आणि शेवटी रागिणी पटवर्धन तिच्या लायकीवरती उतरलीच. आज मात्र तिने जे काही केलंय ना त्यामुळे मी तिला कधीच माफ करणार नाही. त्यावेळेला मात्र रागिणी चांगलीच हादरलेली असते आणि तिला खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, प्लीज मला माफ करा, माझं चुकलं, मी असं वागायला नको होतं, प्लीज प्लीज मला माफ करा. तेव्हा मात्र रागिणी खूप चिडते आणि मोठ्याने किंचाळत असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रागिणीची आता ही थेरं आकाश सर्वांसमोर तर आणलेली आहेत, पण आकाश रागिणीला शिक्षा करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.